आम्हाला एक गोष्ट अशी जाणवली की तुमची जी युनिटी आहे, तुमचं जे एकत्रित सगळं कामकाज पाहिल्यावरती आम्ही सर्वजण भारावून गेलेलो आहोत. बचत गटाची जर युनिटी असले तर काय होतं हे या ठिकाणी आल्यावर पाहायला मिळतं. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये मागच्या वर्षी 3 कोटी रुपयाचं कर्ज वितरण केलेलं आहे आणि यावर्षी जवळपास त्याच्यापेक्षा जास्त कर्ज वितरण करण्याचा प्रयत्न आमचा हा असणार आहे. आणि 8.5% व्याजदराने आम्ही कर्ज देतो. वेळेत परतफेड केली तर त्या 4% सवलत दिली जाते. म्हणजे फक्त 4.5% दरानं हे कर्ज मिळतं महिलांना आणि त्या पैशातून त्या महिलांनी स्वावलंबी कसं व्हावं, त्यांनी वेगवेगळे व्यवसाय कसं करावेत या संदर्भात पंचायत समितीमार्फत तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं असतं. बऱ्याचशा महिला आता शेतकरी महिला असल्यामुळं शेतीपूरक व्यवसाय या ठिकाणी जास्त केले जातात. दुग्धोत्पत्ती जनावरं असतील किंवा बाकीच्या कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या हे प्रकारचे व्यवसाय या ठिकाणी चाललेले असतात. महिलांनी एकत्रित येऊन काही मोठे व्यवसाय करावेत त्यासाठी जिल्हा बँक नेहमीच तुम्हाला आर्थिक मदत देण्यास तत्पर असते. आज तुम्हाला 5 लाखापर्यंत कर्ज आम्ही या ठिकाणी विनातारण देत आहोत, परंतु त्या पुढच्या कर्जाला कोलॅटरल सिक्युरिटी म्हणजे काही तारण घेतलं जातं. परंतु महिलांची जी मागणी आणि त्याचा मेळ घालून आपल्या परिसरात जे व्यवसाय उद्योग चालणार आहेत ते व्यवसाय त्या ठिकाणी चालू केले पाहिजेत. गट कसे चालवायचे, त्याची मासिक बचत कशी भरायची, त्या गटाची मासिक मीटिंग कशी घ्यायची, तुम्ही घेतलेलं कर्ज त्याची परतफेड कशी करायची, त्याचं व्याज कसं भरायचं, या सर्व गोष्टी तुम्हाला आता माहीत झालेल्या आहेत. खूप वर्ष तुम्ही हे काम करत आहात. गेले 5-10 वर्ष ही बचत गटाची चळवळ आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर त्याचबरोबर सरकारी काही योजना आहेत की त्या योजनांचाही लाभ तुम्ही त्या ठिकाणी घेतलेला असला पाहिजे किंवा घेतला पाहिजे. यासाठी खरं तर प्रयत्न होणं आता गरजेचं आहे. त्यात सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकारने काही योजना आपल्याकडं आणलेल्या आहेत सुरक्षिततेसाठी. त्यात जीवन ज्योती आणि जीवन सुरक्षा अशा 2 विम्यांच्या योजना आहेत. तर एका योजनेचा फक्त 20 रुपये वार्षिक हप्ता आहे आणि त्याला ॲक्सिडेंटल बेनिफिट 2 लाख रुपयाचं त्याला आहे. एखाद्याचं जर 2 लाख आहे सर, 2 लाखाची त्याला विम्याचं कवच आहे संरक्षणाचं. दुर्दैवाने कोणाचा जर अपघाती मृत्यू झाला तर त्या कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी म्हणून फक्त 20 रुपयात ही योजना आहे. आणि आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये ज्या महिलांची बचत खाती आहेत त्या सर्वांनी तो काही लोकांनी भरलेलाही असेल फॉर्म, नसल भरला तर त्या योजनेचा पण लाभ घ्या. दुसरी एक योजना आहे, तिला 436 रुपये वर्षाला प्रीमियम आहे. जीवन सुरक्षा, जीवन ज्योती अशा या 2 योजना आहेत. त्या दुसऱ्याही योजनेमध्ये जरी नैसर्गिक मृत्यू जरी झाला तरी त्याचं पण बेनिफिट त्या कुटुंबाला भेटतं. अशा या 2 योजना आहेत.
ज्या महिलांनी त्या योजनांचा लाभ घेतलेला नसेल तर त्यांनी कृपया आपल्या बँकेशी, तर तुम्हाला पिंपळगावलाच आपल्या बँकेची शाखा आहे, त्या शाखेत जाऊन संबंधित शाखा प्रमुख हिंगे साहेब आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला माहिती देतील आणि त्याप्रमाणे ते फॉर्म भरून द्या आणि ह्या योजनांचा फायदा घ्या. त्याप्रमाणे आता आल्यानंतर आम्हाला इथं अशी माहिती मिळाली की अटल पेन्शन योजना जी आहे त्या योजनेच्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती द्या. तर अटल पेन्शन जी योजना आहे ही केंद्र सरकारची योजना आहे. केंद्र सरकारने आणलेली ही योजना आहे. ती योजना कशासाठी आणली तर मोलमजुरी करणारे किंवा शेतकरी जी लोकं आहेत त्या लोकांना 60 वर्षानंतर ठराविक रक्कम पेन्शन म्हणून मिळावी यासाठी आणलेली ही योजना आहे. नोकरदार वर्गाला जसं रिटायर झाल्यानंतर ठराविक पेन्शन मिळते 10,000, 20,000, 5,000, तर अशी ही योजना त्यांनी आणलेली आहे की जे संघटित लोकं नाहीत, जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी ही योजना केंद्र सरकारने आणलेली आहे. तर या योजनेत पेन्शनचं स्वरूप कसं आहे, तर त्यात भाग घ्यायचा असेल तर तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष तुमचं वय पाहिजे. त्या पिरियडमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही त्या योजनेमध्ये भाग घेऊ शकता. त्या योजनेचं अकाउंट आपण बँकेत खातं उघडायचं, त्याचा दर महिन्याला हप्ता असतो, 3 महिन्याला हप्ता असतो, 6 महिन्याला हप्ता असतो, असे टप्पे आहेत त्याचे. 3 टप्प्यात तुम्हाला जी योग्य वाटेल ते, त्याचा हप्तासुद्धा काही फार मोठा नाही. तुम्हाला 1,000ची पेन्शनची चॉईस करता येते, 2,000ची करता येते, 3,000ची, अशी 5,000पर्यंतची ती योजना आहे. 5 टप्प्यामध्ये ती योजना आहे. तुमचं 60 वर्ष वय पूर्ण झालं की मग तुम्हाला पेन्शन चालू होणार. सुरुवातीला तुम्ही बँकेत खातं उघडल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे की महिन्याला तुम्हाला हप्ता भरायचा आहे, प्रीमियम भरायचा आहे की 3 महिन्याला भरायचा किंवा 6 महिन्याला भरायचा. तुम्ही तो ऑप्शन निवडायचा आणि दर महिन्याला किंवा 3 महिन्याला ती रक्कम आपल्या बँकेच्या खात्यात जाऊन भरणा करायची. अशी सुटसुटीत आणि सोपी योजना आहे. या योजनेचा फायदा असा, सर्वात मोठा फायदा असा आहे की 60 वर्षानंतर ज्या वेळेला आपण कष्ट करू शकत नाही किंवा आपल्याला उत्पन्नाचं साधन नसणार आहे त्यावेळेला आपल्याला सरकारकडून आर्थिक मदत दिली जाणार आहे आणि ती योजना एकदम चांगली योजना आहे. या योजनेत तुमच्या बचत गटाबरोबर तुम्ही जर अटॅच झाला त्या योजनेला तर जसं महिन्याला तुमचं 100 रुपये वर्गणी आहे किंवा 200 रुपये तुम्ही वर्गणी गोळा करताय, त्याबरोबर हा हप्ता जरा केला जमा तर त्यात योजना पण चालू राहील, बचत गट पण चालू राहील आणि त्याचा फायदा पण तुम्हाला मिळेल. आणि प्रीमियम फार मोठा नाही, 17 रुपये, 25 रुपये, 50 रुपये असा प्रीमियम आहे. म्हणजे ती काय फार मोठी रक्कम भरायची मग आपल्याला पेन्शन मिळणार आहे असं पण त्यात काही नाही आहे. एकदम छोट्या छोट्या रकमा आहेत, त्याचा चार्ट पण माझ्याकडे आहे. तर त्या एकदम छोट्या छोट्या रकमा भरायच्या आहेत. तुम्हाला जसं पाहिजे 1,000चं असलं आणि 18 वर्ष वय असलं तर महिन्याला फक्त 17,000 रुपये, 17 रुपये भरायचे त्या महिलेने, म्हणजे फार नगण्य रक्कम आहे. तसं त्या टप्प्याटप्प्याने वाढत जातात रकमा. 2,000ला मग त्याच्यात डबल असेल, 3,000ला त्याच्यापेक्षा टिबल असेल, असं ते वाढत जाते. पण 100-150 रुपयापेक्षा काही जास्त तुम्हाला पैसे भरायचे नाहीत आणि रिटायर झाल्यानंतर किंवा रिटायर म्हणजे 60 वर्ष वय झाल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला ती पेन्शन आपल्या लाईफ टाईममध्ये जोपर्यंत आपण हयात आहे तोपर्यंत ती पेन्शन आपल्याला चालू राहणार आहे. तर या योजनेचा तुम्ही सर्वांनी विचार करा आणि एकदम चांगली योजना आहे. बचत गटाबरोबर या योजना तुम्ही जर अंगीकारली किंवा ते विम्याच्या दोन योजना सांगितल्या तुम्हाला, अपघाती विमा आणि रेग्युलर जो विमा आहे 436 रुपयाचा, ते पण करायला काही हरकत नाही. आणि सगळ्या सरकारी योजना आहेत, याच्यात पैसे बुडायची भीती नाही किंवा काही रिस्क नाही थोडक्यात की आम्ही भरलेले पैसे, मग आता मी 18 वर्ष माझं वय आहे आणि मी 60 वर्ष 40 वर्षापर्यंत पैसे भरणार आणि मग मी 60 वर्षापर्यंत पैसे भरणार आणि नंतर माझ्या पैशाचं काही झालं तर काय होईल, तर अशी अजिबात याच्यात भीती नाही. त्यामुळं बिनधास्तपणे या योजनांमध्ये तुम्ही पैसे गुंतवणूक करा आणि या योजनांचा, सरकारी योजनांचा लाभ घ्या. या योजना.